तो होती होवा, तुझे एवढे ज्ञान कोठुना, तू विचारणे रूप लावण्या सर्व सांगे. मृगी म्हणे
वडूजमध्ये शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण सुरू. ग्रंथ वाचनासाठी पुरुषांसह महिलांची लक्षणीय उपस्थिती. शुक्रवारी हरिभक्तपरायण बालकीर्तनकार माऊली महाराज काकडे यांचे महाशिवरात्री कीर्तन. वडूज तालुका खटाव येथील हेमाडपंथी काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात श्री महादेव मंदिर ट्रस्टच्या वतीने महाशिवरात्री निमित्त मंगळवार दिनांक पाच पासून शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण सोहळा सुरू झाला असून यामध्ये पहिल्या दिवशी शेकडो महिलांसह पुरुषांची उपस्थिती लक्षणीय होती. येथील काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त सकाळी अकरा ते दुपारी एक पर्यंत शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण वाचन सुरू झाले. या दरम्यान शंकर स्वामी यांनी व्यासपीठ सांभाळले. दररोज सकाळी सहा वाजता रुद्र अभिषेक, या दरम्यान दुपारी चार ते सहा सद्गुरू भजनी मंडळ वडूज यांचे भजन, तर रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत वडूज येथील संत ज्ञानेश्वर भजनी मंडळाचा जागर कार्यक्रम पार पडला. बुधवार दिनांक सहा रोजी दुपारी चार ते सहा श्री माऊली भजनी मंडळ वडूज यांचे भजन, तर रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत संत तुकाराम भजनी मंडळ वडूज यांचा जागर कार्यक्रम होईल. गुरुवार दिनांक सात रोजी दुपारी चार ते सहा ब्रह्मचैतन्य महिला भजनी मंडळ यांचे वडूज यांचे भजन, तर रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत दत्त भजनी मंडळी वडूज यांचा जागर कार्यक्रम पार पडेल. शुक्रवार दिनांक आठ रोजी सकाळी आठ वाजता श्री विश्वाराध्याय रुद्रमंडळ यांचे रुद्रपठन होईल. काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात सायंकाळी सात वाजता धार्मिक वातावरणात महाआरती हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत होईल. तर रात्री नऊ ते बारा वाजून सत्तावीस मिनिटपर्यंत संभाजीनगर येथील हरिभक्तपरायण बालकीर्तनकार माऊली महाराज काकडे यांचे महाशिवरात्री निमित्त कीर्तन सोहळा संपन्न होईल. शनिवार दिनांक रौ नऊ रोजी दुपारी साडेबारा ते रात्री नऊ वाजेपर्यंत डॉक्टर संतोष अर्जुनराव गोडसे व परिवारातर्फे महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. या प्रसंगी वडूज पंचक्रोशीतील शेकडो शिवभक्त शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण वाचनास उपस्थित होते. तरी येथील हेमाडपंथी काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात श्री महादेव मंदिर ट्रस्टच्या वतीने महाशिवरात्री निमित्त आयोजित केलेल्या सर्व धार्मिक कार्यक्रम, महाआरती आणि महाप्रसादाचा लाभ शिवभक्तांनी घेण्याचे आवाहन श्री महादेव मंदिर ट्रस्ट, समस्त वडूजमधील नागरिक व शहरातील सार्वजनिक मंडळाच्या वतीने करण्यात आलंय. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news.